नमस्कार, मी प्रशांत आणि आपण पाहतात सेवन Star News. आता बातमी आहे गुन्हेगारी क्षेत्रातील. खानापूर तालुका व विटा परिसरात जे विविध गुन्हे घडत आहेत याला आळा घालण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी अमरसिंह निंबाळकर यांनी पुढाकार घेतला असून सावकारी, फसवणूक, चोऱ्या माऱ्या, बेकायदा दारू विक्री, अवैध वाहतूक, रोड रोमिओ यांचे समूळ उच्चाटन करून मटका गुटखा विक्री, अवैध धंदे, वाळू तस्करी करणाऱ्यांच्या मुसक्या आवळणार असल्याचा इशारा विटा उपविभागीय पोलीस अधिकारी अमरसिंह निंबाळकर यांनी सेवन स्टारशी बोलताना दिलाय.
वाळू तस्करी, सावकारी, बेकायदेशीर दारू ज्या ठिकाणी होती आहे पण ती समूळ नष्ट करू.
यावेळी वाहतूक, सायबर क्राईमचे गुन्हे, घरफोड्या यासह घडणाऱ्या विविध घटनांवर सतर्क राहण्याचे आवाहनही त्यांनी पुढे बोलताना केले.
विटा विभागात सावकारीबाबत माझं परत एकदा जनतेला आव्हान आहे किंवा गोरगरीब शेतकरी असतील, मजूर असतील, त्यांना आव्हान आहे की आपण निर्भयपणे कुठल्याही चिंचणी वांगी पोलीस स्टेशन असेल, कडेगाव असेल, आटपाडी असेल किंवा विटा असेल, या चारही पोलीस स्टेशनच्या हद्दीत आपल्याला जर सावकारांचा त्रास होत असेल, आपल्याला जबरदस्ती आपल्याला अन्यायकारक काही गोष्टी होत असतील तर निश्चितपणे तुम्ही संबंधित पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकाऱ्यांना भेटा. आपल्याला जर दाद मिळाली नाही तर तुम्ही मला भेटा, D Y S P office Vita येथे. निश्चितपणे आम्ही गुन्हा दाखल करू आणि त्यांच्यावर कारवाई कठोर करू, याबद्दल काही दुमत नाही. म्हणजे कुणी असं वाटून घ्यायचं कारण नाही की त्यांच्यावर कारवाई होईल की नाही सावकारांवर, तर निश्चितपणे कारवाई करू. सायबर क्राईमविषयी ऑनलाईन फसवणूक फार मोठ्या प्रमाणात आजकाल होताना आपण बघतोय. आणि म्हणजे उदाहरणार्थ आपण आपल्याला ओ टी पी नंबर मागितला जातो किंवा आपल्याला आपल्या ए टी एम डेबिट कार्डचं शेवटचं चार अंक किंवा तो नंबर मागितला जातो, तुम्हाला कार्ड बदलायचं आहे, तुमचं कार्ड ब्लॉक झाले, नूतनीकरण करायचं आहे, अनेक अनेक काही सबबी सांगून तुम्हाला अननोन फोन येतात. म त्यामध्ये त्यावर काही काही वेळेला महिला पण बोलतात, काही पुरुष पण असतात आणि ते सांगतात आम्ही बँकेतून बोलतो. कुठलीही बँक कुठल्याही ग्राहकाला फोनवर कुठली माहिती पर्सनल विचारत नाही. तुम्हाला जर असा डाऊट आला, एक तर तुम्ही फोनवर आणि ईमेलवर आलेल्या गोष्टी, म्हणजे तुम्हाला आलेले काय प्रश्न असतील किंवा हे पाठवा ते पाठवा, एकतर त्याला उत्तर देऊ नये. कधी कधी आपल्याला लॉटरी लागली अशाही पद्धतीने फो फोन येतात किंवा मेसेज येतात, एस एम एस. तर एस एम एस, ईमेल आणि मो व्हॉट्सॲप यावर आलेल्या प्रत्येक अनोळखी मेसेजबाबत तुम्ही सतर्कता बा बाळगली पाहिजे आणि याला उत्तर दिलं नाही पाहिजे. विशेष करून बऱ्याचशा वेळेला तुम्हाला फ्रेंडशिपचे कॉल येतात हे फेसबुकवर किंवा ह्याच्यावर. आता अननोन माणूस आहे, अननोन महिला आहे, ती जर तुम्हाला व्यक्ती तुम्हाला फ्रेंडशिपसाठी विनंती करते, तुम्ही तिला ओळखत नाही तर तुम्ही लगेच वाहत नाही गेलं पाहिजे. तुम्ही ते व्हेरीफाय केलं पाहिजे की बाबा ही कुणाच्या ओळखीची आहे, म्हणजे तुमच्या कुठल्या कॉन्टॅक्टमधून ती तुमच्यापर्यंत आली असेल तर तुम्ही माहिती घेऊन ते त्या व्यक्तीशी ओळख वाढवली पाहिजे. बऱ्याचशा वेळेला यामधून अनेक दुसरे समस्या उद्भवतात आणि त्यामुळं लोकांना अडचण निर्माण होते. त्यामुळं सायबर Crime विषयी आपणही ऑफेन्सिव्ह मेसेजेस जे आहेत किंवा ज्यामुळं समाजात तेढ निर्माण होईल असे मेसेज आपल्याकडूनही गेले नाही पाहिजेत. आपल्याला आलेले मेसेज आपण वाचा आणि डिलीट करून टाका, परंतु ते फॉरवर्ड केले तर तुम्ही त्यात अडचणी देऊ शकता जे मोबाईल वापरतात. त्यामुळं सोशल मीडियाचा वापर फार जपून केला पाहिजे. आता येणारा लोकसभेचा निवडणुकीचा काळ आहे, त्यामध्ये कुणीही कुठलीही अफवा पसरू शकतो, राजकीय स्वरूपाची असेल, सामाजिक स्वरूपाची असेल, तर त्याबाबत सर्वांनी खातरजमा केली पाहिजे. विशेष करून तुम्ही पोलिसांना विचारा की बाबा ह्यात सत्यता आहे का, हे काय आहे, आम्ही तुम्हाला निश्चितपणे मार्गदर्शन करू. परंतु आपल्याला जो आलेला मेसेज हा सर्व खराच असतो किंवा त्यामध्ये दिलेली माहिती ही सत्यच असते असं काही नाही. काही काही समाज जे विघातक लोक आहेत की त्यांना समाजामध्ये तेढ निर्माण करायचे, असे लोक अशा पद्धतीचे मेसेज टाकतात आणि आपण ते वाचून फॉरवर्ड करतो, तर ही चूक फार मोठी आहे, कारण आपल्यामुळं सुद्धा समाजात तेढ निर्माण होऊ शकते. त्यामुळं आक्षेपार्ह मेसेज, कुठल्याही व्यक्तीविषयी निंदा नालस्ती करणारे मेसेज हे फॉरवर्ड करू नयेत आणि मुळात ते टाकू नयेत व्हॉट्सॲपवर. आणि सोशल मीडियाचा पण वापर तुम्ही बँक बँकिंग असतील व्यवहार, कुठले अन्यही काही गोष्टी असतील त्याविषयी पण आपल्याला अनोळखी कुणाचेही फोन आले तर ते घेऊ नयेत, स्वीकारू नयेत. वेगवेगळ्या राज्यातून, वेगवेगळ्या भागातून आपल्या महाराष्ट्रातल्या व्यापारी द्राक्षाच्या खरेदीसाठी येतात, परंतु आपले शेतकरी माल काढलेला असतो, तयार झालेला असतो, त्यांना विकण्याशिवाय पर्याय नसतो. त्यामुळे ते कुठल्याही व्यापाऱ्याविषयी खातरजमा करून घेत नाही की हा व्यापारी म्हणजे याच्यात ऑथेंटिक आहे का, की बाबा ह्यात तो खरा आहे का, हा खराच व्यापारी आहे का, का आपल्याला पहिल्यांदा तो काहीतरी आमिष दाखवतो, पैसे देतो आणि तो बाकीच्या नंतर पैसे सगळे द्राक्ष घेऊन गेल्यानंतर मी शेवट देतो असं म्हणतो. परंतु आपण शेतकऱ्यांनी सर्वांनी खबरदारी घेतली पाहिजे. त्या व्यापाऱ्यांची इत्यंभूत माहिती तुम्ही पोलिसांना दिली पाहिजे. त्यांच्या उदाहरणार्थ जर पॅन कार्ड, आधार कार्ड किंवा त्याचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत तो व्यापार करतो असं दर्शवणारे, हे सगळ्या माहिती तुमच्याकडेही ठेवा. शेतकऱ्यांनी, द्राक्ष बागायतदारांनी ठेवल्या पाहिजेत, जेणेकरून त्यांची फसवणूक होणार नाही. कारण मागील वर्षी आम्ही दोन गुन्हे दाखल केलेले आहेत अशा पद्धतीचे.
परंतु ती फसवणूक फार मोठ्या प्रमाणात आणि काही लाखांमध्ये असल्यामुळं शेतकऱ्यांना फार मोठा फटका बसतो त्याचा आर्थिक, आणि त्यामुळं त्यांनी चालू हंगाम आता जस्ट सुरू झालेला आहे, त्यामुळं लोकांनी खबरदारी घेणं फार आवश्यक आहे, जेणेकरून त्यांची फसवणूक होणार नाही. आपल्या मौल्यवान वस्तू शक्यतो प्रवास करत असताना बॅगेत ठेवाव्यात, त्या पर्समध्ये ठेवू नयेत, कारण बॅगेत त्याला बॅगेत काढून घेऊन जाणं अवघड जातं, कारण बॅग तुमच्या हातात असते, ती तुमच्याबरोबर जाते, परंतु पर्सला ब्लेड मारणं सोपं जातं. त्यामुळं तुम्ही त्या बॅगेत ठेवाव्यात. आणि मौल्यवान वस्तू ह्या बसनी आम्ही मी अगदी दहा दहा तोळ्याचे दागिने लोक बसमध्ये म्हणजे बॅगेत घेऊन पर्समध्ये घेऊन जातात. ॲक्च्युली त्याची खबरदारी घेतली पाहिजे की त्यांनी त्या त्यांची ब्रीफकेस असेल तर त्यामध्ये ठेवाव्यात. अंगावरचे दागिने तुम्ही शक्यतो पदर किंवा ओढणी आपल्या गळ्याभोवती म्हणजे असं झाकून घ्यावेत, जेणेकरून त्यांच्या निदर्शनास काय येणार नाही की आपल्या गळ्यात काय आहे, कारण त्यांना ते ऑटोमॅटिक ते तिथं हे होतात, आकर्षित होतात. आणि मग ते चेन स्नॅचिंगसारखे पण प्रकार घडलेले आहेत की रस्त्याने जाताना ते चेन दिसती, त्यामुळं अशा घ घटना घडलेल्या आहेत. खबरदारीचे उपाय आहेत, याच्यावर पेट्रोलिंग आणि त्यांना अटक करणे, त्यांच्यावर कारवाई करणे हे सततची प्रक्रिया पोलिसांची सुरूच आहे, परंतु खबरदारी म्हणून हा विषय आहे. तर त्यासाठी महिलांनी ओढणी किंवा पदर या माध्यमातून जर आपल्या आपण जे काही दागिने घालता त्याचं थोडंसं झाकून घेतलं तर ते निदर्शनास येणार नाही. म्हणजे त्याला ऑटोमॅटिक कळतं की जर तुमचं ते मंगळसूत्र दिसलं की हिच्या भले ते तुम्ही किती ग्रॅमचं हे नंतरचा विषय आहे, परंतु त्याला ते उद्युक्त होत होतो चेन स्नॅचिंग करायला. तर ते जर आपण थोडंसं खबरदारी घेतली त्या अनुषंगाने तर बऱ्याचशा अंशी म्हणजे त्यापासून आपल्याला रिलीफ मिळेल. हेल्मेट घालणं फार आवश्यक आहे हायवेजवर. त्यानंतर दारू पिऊन वाहन चालवलं नाही पाहिजे. लहान मुलांनी, विशेष करून जे अल्पवयीन मुलं आहेत त्यांचे पालकांना माझं आव्हान आहे की त्यांनी त्यांना वाहन चालवायला देऊ नये, कारण त्यांच्याकडे कुठलंही लायसन्स त्यांना अनुज्ञेय नाही आहे. जर अल्पवयीन मुलगा गाडी चालवताना सापडला तर त्याच्या पालकांनाही आपण कोर्टात खटला पाठवून त्यांना कारवाई करतोय. तर ही मोहीमसुद्धा आम्ही सुरू केलेली आहे. ट्रिपल सीटमुळं सुद्धा चालवणारा जो असतो तो जवळजवळ टाकीवर जाऊन बसतो. ट्रिपल सीटमुळं त्याच्या पाठीमागे ॲक्च्युली दुचाकी ही फक्त दोघांसाठी आहे, म्हणून तर आपण टू व्हीलर म्हणतो, परंतु त्या गाडीवर तीन तीन जणं बसतात आणि त्यामुळं तो चालवणाऱ्याला जो ग्रीप आणि जो नियंत्रण गाडीवर मिळवायला पाहिजे, जे त्याला म्हणजे जे आवश्यक आहे ते मिळत नाही आणि गाडी कुठंतरी जाऊन अपघात करतो, पुढच्या माणसाला जाऊन ठोकतो किंवा गाडीला जाऊन ठोकतो. तर ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी कारणीभूत आहेत अपघात वाढण्यासाठी. तसंच तुमचं नियंत्रण ब्रिजवर किंवा असा स्टीप टर्न असतो, हेअरपिन बेंड असतो घाटात, या ठिकाणी तुमचा स्पीड नियंत्रणातच पाहिजे, कारण त्या ठिकाणी बऱ्याच वेळेला अपघात झालेले आहेत. आपल्याला टर्नची कल्पना नाही येत आणि पुलावर आपण ओव्हरटेकिंग करायला नाही पाहिजे, नॅरो ब्रिज असतात. तर ह्या ह्या सर्व गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. आणि बऱ्याच ठिकाणी आता आपण बघता की महामार्गावर आणि बरेच जिल्हा अंतर्गत रस्ते पण आहेत, त्या ठिकाणी वाहतूक चिन्ह लावलेली आहेत, म्हणजे पुढं अपघात आहे, पुढं अपघात प्रवण क्षेत्र आहे, तिथं आपण वाहनं सावकाश चालवा. परंतु या जे अपघात चिन्ह दिलेली आहेत त्याकडं बरेचसे चालक हे दुर्लक्ष करतात, मग ते बघत नाहीत किंवा जाणीवपूर्वक करतात मला सांगता येणार नाही, परंतु ह्या चिन्हांचा काहीतरी अर्थ असतो, त्यामुळे ते तिथं लावलेले असतात. आणि त्याचं पालन जर केलं, वाहतूक नियमांचं आणि ट्रॅफिक रूल्स रेग्युलेशनचं पालन केलं तर निश्चितपणे वा वा अपघात कमी होते. तर घरफोडी होऊ नयेत म्हणून आम्ही पेट्रोलिंग आणि नाईट राऊंड ह्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याचप्रमाणे माझं अजूनही आव्हान आहे, जे आपले गलाई व्यावसायिक आणि दुकानदार परराज्यात आहेत, वेगवेगळ्या म्हणजे भारता सर्व राज्यांमध्ये ते विखुरलेले आहेत, परंतु त्यांच्या इथं घरं बंद अवस्थेत असतात, म्हणजे बंगले असतात किंवा घरं असतील आणि त्या घरामध्ये क्वचितच म्हणजे त्यांचे आईवडील वयस्कर असतात ते असतील किंवा बऱ्याचशा अंशी ते घरं बंद असतात आणि त्या घरांमध्ये जेव्हा केव्हा ते बंद घरं असल्यामुळं ते कोणीतरी पाहणी करतं आणि त्या घरांची कुलूप वगैरे तोडून आत प्रवेश करून त्यातले जे मौल्यवान वस्तू असतात ते हे नंतर कळतात की त्यामध्ये मौल्यवान वस्तू होतात. तर माझं त्यांना आव्हान आहे गलाई व्यावसायिक बांधवांना की त्यांनी त्यांच्या बंगल्यांमध्ये किंवा बंद घरांमध्ये कुठल्याही मौल्यवान वस्तू आणि रोकड रक्कम, चांदी सोन्याचे दागिने हे ठेवू नयेत. त्यांनी लॉकरमध्ये बँकेत ठेवावेत किंवा आपल्या ज्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही आहात त्या ठिकाणी बरोबर घेऊन जावेत, पण लॉकरमध्ये ठेवणं सगळ्यात उत्तम. पण बंद घरात ठेवण्यात काही तसं हासिल होत नाही, त्यात काही वाढ पण होत नाही आणि त्याला निश्चितपणे असुरक्षितता प्राप्त होते. त्यामुळे ते बंद घरात ठेवू नये असं माझं गलाई व्यावसायिक आणि जे कोण म्हणजे नागरिक आहेत की जे बंद घर करून कधीकधी बाहेरगावी जातात त्यांनी शेजारी सांगायला पाहिजे की बाबा लक्ष ठेवा, आम्ही बाहेर चाललो आहे. म्हणजे कमीत कमी कोण जर तिराईत माणूस आला तर तो लक्ष ठेवू शकतो की हे गावी गेले तर हा कोण आला, म्हणजे त्यांचं लक्ष राहील. त्यामुळं आपण शेजाऱ्यांशी पण चांगले संबंध ठेवले पाहिजेत, जेणेकरून तुम्हाला त्यांच्याकडून माहिती मिळेल की कोण आलं कोण गेलं. नाहीतर बऱ्याचशा वेळेला आपण कल्पना न देता जातो आणि अशा गोष्टी होतात.
Chandrakant Jadhav, seven star news, Vita.